नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर आज मी तुमका ना आमच्याकडे ना एक मांजर इला ता दाखवतोय. तर ना ती काळूची मैत्रीण असा. तर मी तुमका दाखवतोय खंय बसला आता. तर आमच्या ना दाराच्या समोर येऊन बसलेला आता. हे बघा. तर ही असा काळूची मैत्रीण. हाय काळूची मैत्रीण. आणि ह्यो असा आमचो काळू. काळू, काळू, काय का घरात घेऊन येतस काय तू? असंच तो बस झालो एकच हे का आणि खडे आम्ही ठेव. तू आरडतस तो बस झालो. ह्या आरडाक लागला तर आमका आता घराच्या बाहेर जाऊ गोया. ए तू जा रे तुझ्या घराक. मांजूर, तू तुझ्या घराक जा. काळू, एका घराक जाऊक सांग. तू घेऊन इलस एका घराकडे पाठवायचं, इथे ठेवायचं नाही ते का? ऐकतस? ऐकत ना? ह्या जर इकडे रावला ना तर तुका पण आम्ही घरात घेऊचो नाही, दोघा पण घराच्या बाहेर. ऐकलंस काळू? काळू. तर ही असा काळूची मैत्रीण. ह्या काळूमुळे तर हडे येऊक शिकलेला आमच्या खळ्यात, नाहीतर ना तर असा साईडने असा जात होता, पण ना ह्याच्यामुळे ना तर इकडे येऊक लागलेला असा. काळू, तू तुझ्याशी बोलतय मी, ऐका कमी येता? ऐका कमी येता? एका ना पाठवायचा, नाही तर तुका पण आम्ही घरात घेऊचो नाही, समजला ना? नाही तर एका ठेवशीत घरात तुझ्या बरोबर, दोघांका पण घरात नाही. तर आज घरात इला ना तर दोघांका पण आम्ही घरात घेऊचो नाही. काळूची मैत्रीण, समजला तुका पण? गप असत दोघा जण पण, काही एक बोलणं नाही. मी तसाच जर बाहेर गेलोय ना तर लगेच उठान जातला. काळूची मैत्रीण ह्या काळू. आता वरड नाही हवा गेली काय? हवा ना काळूची मैत्रीण दाखवलेच आणि ती मगाशी काहीतरी गायब झालेली, तर आता ती पुन्हा इलेली या. आणि ह्यो आमचो काळू आहे ना तो ह्यो बघा. तर ना तो ह्यो बघा इथे असा. ए कशा घेतेस रे तू? तुका बाहेर जायचं असतं तर जा. हे बघा, तर काळूची मैत्रीण इलेली या. तर या तर ही बघा, ही असा काळूची मैत्रीण. गो तू मागाशी खडे गेलेलास, तुम्ही दोघा पण नव्हताय, खाई गेलाय खय? जा ना काय या. काळू तुझ्यामुळे त्या घरात इलेला असा, समजला ना?
तर ना ह्या पण घरात इला ना तर आम्ही ना काळूकाही घरात घेऊचो ना आणि हेकाय घरात घेऊचो ना, दोघांका पण घरात घेऊचो नाही आम्ही. काळू तू पण आज घरात यायचं नाही, ताज इला तर. ता तिथे फिरत होता, आता इथे येऊक लागला. खाऊ घातला तर इथेच राहतला आता, कारण आमका एकच परवडणार नाही आणि दुसरं आणि खंय ठेवतलंय मग मासे अजून आमची लागतले माका. जा तू घराकडे जा. जर तुमका आमच्या काळूच्या मैत्रिणीचो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.